बरं, मग काय चाललंय?
काय नाही, आज इथं लग्नाला कानूरला.
कांदूर पठार.
हा.
हं. मग मजात गाडी आहे ना?
हो, एकदम मजेत मजेत.
मी देवाला आलतो, पण मी लई आजारी होतो.
हा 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 यात्रेला आलते.
हा, तर असं झालं, डॉक्टरनं मला तीन दिवसाची मुदत सांगितली होती.
फक्त?
हो, मला द- दवाखान्यातून मग काढून दिलं होतं डॉक्टरनं.
अरे बापरे.
आणि लहान मुलगा होता ना तो,
हो हो.
त्याला सांगितलं अर्जंट तुमच्या भावाला बोलून घ्या डॉक्टर म्हणे.
हम्म. त्या दिवशी यात्रेला तुमच्या बरोबर आलते ते का?
तो लहान आहे, लहान आहे तो.
हा सर.
हं. तर त्याला सांगितलं अर्जंट तुमच्या भावाला बोलून घ्या, तीन दिवसाचा माणूस आहे फक्त जोडीदार.
बरोबर.
मग त्यानं भावाला फोन लावला अमेरिकेमध्ये.
हा हा हा.
त्यानं अर्जंट पाच लाखाचं तिकीट काढून माझ्यापायी आला.
अच्छा अच्छा.
आणि तो काय देवाची करणी, माझ्या अंगाला त्याचा फक्त हात लागला, मी उठून बसलो.
हा ना.
हो, आणि माझे डोळे खोलखोल गेले, ते नावाचं राहिलाच नव्हता, मी गेल्या जमा होतो.
हम्म, बरोबर.
आणि जेव्हा मुलगा आला आणि मला फक्त स्पर्श झाला ना, अहो, मी उठून बसलो, म्हणजे चांगलाच होत चाललो.
हा. हम्म, हम्म.
पाय येऊ.
हा ना, योगा योग आहे.
तर मी त्यांच्याशी बोलायला लागलो ना, म्हणलं मला पहिलं मला दे देवाला जायचं आहे.
हा हा हा.
ते म्हणे चांगलं व्हा, म्हणलं मी चांगलं झालो, मला देवाला जायचं आहे, कुठल्याच प्रश्नाची अडचण नाही. मग भानगड अशी झाली, ज्या दिवशी आपली जत्रा ना,
हा.
त्याच्याच आदल्या दिवशी त्याला तिकीट होतं.
अरे बापरे. हा हा.
त्याला देवाला नाही येता आलं.
बरोबर बरोबर.
बरं, अख्खी भावना त्या देवावर, माझ्या कुटुंबाच्या अख्ख्या घराची भावना त्या देवावर संपूर्ण बसलेली.
हा, नाही आहेच नाही, श्रद्धा आहे ती.
श्रद्धा मला खूप पावलाय तो देव.
बरोबर बरोबर.
मी तुमच्या तिथं आलो, मी झिरो किमतीचा होतो.
हो हो.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
मला काही किंमत नव्हती.
हम्म.
आजची जर परिस्थिती पाहिली
हम्म, हम्म.
तर त्या देवानं मला कुठं नेऊन ठेवलंय सांगता येत नाही.
हा नाही आहे ना.
या बा
चांगलं असते.
या बा, पुण्याला चार फ्लॅट घेतल्या त्यांनी.
बरं.
कोणच्या जीवावर? देवाच्या जीवावर.
ठाण्याला वृंदावनमध्ये फ्लॅट आहे आपला.
हा ना.
हो, ठा ठाण्याला. आणि अमेरिकेमध्ये दोन फ्लॅट घेतल्या दहा कोटीला.
हम्म. हम्म, हम्म,
किती? दहा कोटीला दोन फ्लॅट घेतल्या. आणि राधाकृष्ण विखे, सुजुकी विखे, हे जेवढे लोक आहेत ना आपल्या इथे आमदार खासदार,
हम्म, हम्म.
अमेरिकेला गेले का आपल्या तिथे जातात सगळे.
बरोबर.
आणि जेवढे त्याच्याकडे गेले तेवढ्या लोकांनी माझे सत्कार केलेले.
हम्म, हम्म, हम्म.
आता तो अनिल कवडे कलेक्टर,
हो हो.
सावरगाव तळा येऊन माझा सत्कार करून गेला कलेक्टर.
बरोबर.
युरे बाजारचा पो काय पोपट काय
ते पोपटराव पवार.
त्यानं माझा सत्कार केला येऊन.
हा हा हा. हो हो.
असे जे जे लोक आहेत एवढ्या लोकांनी माझे सत्कार केलेले आहेत. आणि मी विचार करतो आणि मी विचार करतोय मी काय लायकीचा होतो आणि काय झालं देवानं काय केलं.
नाही, चांगलं झालं ना. हा, कुठल्या कुठे नेऊन ठेवलं.
अहो, तेच तर मी विचार करतोय. हां, हो, वाडीमध्ये का पैसेवाले लोक नव्हते का?
हा ना. होते ना भरपूर.
मग माझ्या माझ्या लायकीचा होता का वाडीमध्ये कोणी?
नाही ना.
आणि मग त्याच वाडीमध्ये त्याच देवानं मला कुठं नेऊन ठेवलं. मी अमेरिकेचा नागरिक झालेलो आहे.
बरोबर.
अमेरिकेमध्ये मी झाडं लावून आलोय.
हम्म, हम्म, हम्म.
अमेरिकेला मी तीन महिने काढले ना.
हा ना.
हो.
बरोबर.
मग तुमच्या आशीर्वादानं, देवाच्या आशीर्वादानं खूप माझं चांगलं केलं.
चांगलं झालं.
आणि देव माझी इच्छा झाली देवाला दान करायचं. मी चांगला झालो, मी दान केलं, आनंद झाला. हा, वाडीला कळालं ना
हा.
हा माणूस काय लायकीचा आणि आपल्याला काय करून मिळतोय हा.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर आहे का नाही?
नाही, बरोबर आहे.
हो. कसा कंचा बा माणूस बाहेर येऊ बाहेरून येऊन असे देवाला देणगी देणार आहे.
नाही ना, नाही.
तुमच्या वाडीतून तरी एखादा गेला का बाहेर गावाला देणगी द्यायला?
नाही ना अजून.
आणि हे बा माझी इच्छा कशी फिरली बघा त्या देवावर.
हम्म.
तर त्यानं माझं खूप चांगलं केलं. त्याचे आशीर्वाद आहेत माझ्या संग तुमच्या संपूर्ण वाडीच्या लोकांचे. सगळ्या वाडीच्या लोकांनी मला लई प्रेम दिलं.
दिलं ना.
हो. बरं, मग काय चाललंय मग?
बाकी मजेत आहे, मजेत आहे.
या पारवायला म्हणा मामाला फोन लाव, तुझा फोनच लागा ना मला.
बरं बरं, सांगेल मी.
हा, कवाही सांगा म्हणा, मामा लय प्रयत्न करतोय पण तुझा फोनच लागा ना.
सांगतो मी.
हो, बरं, ठीक आहे. हो. हो.